आज महाराष्ट्रात तिसऱ्या टप्प्यातल्या एकूण अकरा लोकसभा मतदारसंघात प्रचाराचा शेवटचा दिवस होता. संध्याकाळी सहा नंतर इथल्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं महाविकास आघाडी आणि महायुतीकडून सभांचा धडाका पाहायला मिळाला. दोन्ही बाजूच्या राज्यातील प्रमुख नेत्यांच्या तिसऱ्या टप्प्यासाठी एकूण दहा सभा पार पडल्या. यामध्ये अजित पवारांनी भोर, बारामती, दौंड आणि इंदापूरमध्ये सभा घेतली, तर devendra fadnavis पंढरपूर आणि फलटण गाजवलं. शरद पवारांच्या भोर, इंदापूर, बारामतीत सभा झाल्या, तर उद्धव ठाकरेंनी रायगड आणि ठाण्यासाठी नवी मुंबईत तोफ डागली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हातकणंगले, कोल्हापूर आणि ठाण्यात रॅली काढत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यामुळं आजचा दिवस प्रचारामुळेच गाजला. पन्नास वर्षात पहिल्यांदाच आज शरद पवारांच्या सांगता सभेचं ठिकाण बदलल्याचं पाहायला मिळालं. याशिवाय आज vijay wadettiwar यांनी पुन्हा एकदा उज्ज्वल निकमांवर निशाणा साधला. दिवसभरात सगळ्यात जास्त लक्ष वेधलं बारामतीतल्या अजित पवार आणि शरद पवारांच्या सांगता सभांनी. या सभेत रोहित पवारांना अश्रू अनावर झाले, तर अजित पवारांनी त्यांची नक्कल केली. एकूणच आजचा दिवस कुणी गाजवला, कोण काय बोललं, प्रचाराच्या रणधुमाळीत आजचा दिवस कसा होता, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आजच्या दिवसाची सुरुवात झाली ती काल कणकवलीत पार पडलेल्या राज ठाकरेंच्या सभेवरच्या प्रतिक्रियांपासून. राज ठाकरे यांनी गुजरातकडे उद्योग पळवणाऱ्या भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली, तर राज ठाकरे ज्यांच्या प्रचारासाठी जातात त्यांचा पराभव होतो असं वैभव नाईक म्हणाले. आजची सकाळ आणखी एका घटनेनं चर्चेत राहिली, ती म्हणजे शरद पवारांची साताऱ्यातली सभा. शनिवारी रात्री साताऱ्यातल्या सभेत शरद पवारांनी हातात आसूड घेत भाषण केलं. पंतप्रधान मोदी देशातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांची किंमत करत नसतील तर त्यांना योग्य धडा शिकवण्यासाठी हा आसूड उगारावा लागेल असं त्यांनी यावेळी म्हटलं. आज अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांनी अंतरवाली सराटीत जाऊन मनोज जरांगेंची भेट घेतली. ही केवळ सदिच्छा भेट होती अशी प्रतिक्रिया जय पवारांकडून देण्यात आली. सध्या सुप्रिया सुळेंच्या प्रचारात दिसत असलेला एकही जण चार जून नंतर दिसणार नाही, यातला कुणीही दिसला तर मी माझ्या मिशा काढेन असं अजित पवारांनी शनिवारी म्हटलं होतं. यावर श्रीनिवास पवार यांनी तिखट भाषेत प्रत्युत्तर दिलं. अजित पवारांना चार जूनला निकाल लागल्यानंतर मिशा काढाव्या लागतील असं ते यावेळी म्हणाले. आजची दुपार गाजली ती vijay wadettiwar यांनी मुंबई उत्तर मध्यचे भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यावर केलेल्या आरोपांनी. वडेट्टीवार यांनी माजी पोलीस अधिकारी एस एन मुश्रीफ यांच्या पुस्तकाचा हवाला देत निकम यांच्यावर टीका केली. हेमंत करकरेंना लागलेली गोळी अजमल कसाबच्या बंदुकीतली नव्हती, करकरेंना लागलेली गोळी आर एस एस समर्थक पोलीस अधिकाऱ्याची होती असा खळबळजनक आरोप वडेट्टीवार यांनी केला. उज्ज्वल निकम यांनी पुरावे लपवण्याचा आरोप देखील त्यांनी केला. यावरून चंद्रशेखर बावनकुळेंनी मतं मिळवण्यासाठी काँग्रेस आणखी किती खालच्या पातळीवर जाणार अशी टीका वडेट्टीवार यांच्यावर केली. संध्याकाळ होता होता दिंडोरी लोकसभेतून महाविकास आघाडीसाठी दिलासा देणारी बातमी समोर आली. इथून माकपचे नेते जे पी गावित यांनी वेगळी भूमिका घेत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी हा अर्ज मागे घेतलाय. तर दुसऱ्या बाजूला नाशिकमध्ये अपक्ष अर्ज भरणारे ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर शिंदेंच्या शिवसेनेत जाणार का या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं.
आज प्रचाराच्या रणधुमाळीत कर्नाटकात काँग्रेसच्या उमेदवारासाठी पैसे वाटणाऱ्या पाच जणांना अटक करण्यात आली आहे. तसंच वीस लाखांची रोकड जप्त करण्यात आली. बेळगाव लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार मृणाल हेब्बाळकर यांच्यासाठी हे पैसे वाटले जात असल्याचा आरोप करण्यात आला. पण आजचा दिवस खऱ्या अर्थानं गाजला तो सभांमुळं. पंढरपूर इथे राम सातपुते यांच्यासाठी अभिजित पाटील यांच्या विठ्ठल कारखान्यावर फडणवीसांची सभा झाली. या प्रचार सभेत देवेंद्र फडणवीसांनी अभिजित पाटील यांचं कौतुक केलं. आमचा अभिजित पाटलांवर डोळा होताच, पण सहकार क्षेत्रातलं त्यांचं काम पाहून आम्ही त्यांना मदत करायचं ठरवलं. विठ्ठल कारखाना वाचवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू असं आश्वासनही फडणवीसांनी यावेळी पाटील यांना दिलं. तसंच ऊस शेतकरी आणि कारखानदारांच्या डोक्यावरची इन्कम टॅक्सची टांगती तलवार दूर करण्यासाठी कृषी मंत्री असताना पवारांना यश आलं नसल्याचंही फडणवीस यावेळी म्हणाले. इंदापूर इथे झालेल्या सभेत शरद पवारांनी अजित पवार गटाचे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्यावर निशाणा साधला. तुमच्या पक्षाला सहकार्य केलं तर तुमच्या शेतीचं पाणी बंद करू असं इंदापूरमधल्या काही लोकांनी मला सांगितलं. मी त्या आमदारांना इतकंच सांगू इच्छितो, मामा जरा जपून, तुझं सगळं काढायला वेळ लागणार नाही असं म्हणत शरद पवारांनी भरणे यांना इशारा दिला. तसंच सत्तेचा वापर करून कोणी दमदाटी करत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवू शकतो असंही पवार यावेळी म्हणाले. फडणवीसांनी फलटण इथे झालेल्या सभेत तेवीस वर्ष बंद असलेले प्रकल्प रणजितसिंह निंबाळकर यांनी सुरू केले. मोदीही त्यांच्या कामाचं कौतुक करतात, त्यामुळं फलटणमधून नव्वद टक्के मतं रणजित यांना मिळाली पाहिजेत असं फडणवीस यावेळी म्हणाले. तसंच आता तुतारी आली आहे, त्याची आपल्याला पिपाणी करायची आहे असंही फडणवीसांनी या सभेत म्हटलं. दुसरीकडं दौंड इथे झालेल्या सभेत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. कोण माईचा लाल आहे जो दौंड बारामती इंदापूरचं पाणी अडवतो तेच मी पाहते असं काल काही जण म्हणाले, पण तिथे पाणीच नाही तर काय पाहणार? त्यांना काही माहीत नाही, काम आम्ही करायचो, अगं बाई तुला आम्ही निवडून द्यायचो असं म्हणत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंवर निशाणा साधला. इंदापूर इथे झालेल्या सभेत अजित पवारांनी तू ज्या शाळेत शिकतोय त्या शाळेचा मी हेडमास्तर असल्याचं म्हणत रोहित पवारांना टोला लगावला. काही लोक पहिल्या टर्मला वटवट करतात, माझ्याकडे सत्तर हजार कोटी असल्याचा आरोप करतात, ये दाखव, एकोणसत्तर हजार कोटी तू घेऊन जा, एक हजार कोटी मी ठेवतो असं म्हणत अजित पवारांनी रोहित पवारांना प्रत्युत्तर दिलं. अजित पवारांनी भोरमधल्या सभेतून बारामतीत केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला. भोरच्या आमदारांना काय झोपा काढल्या का असा सवाल करत अजित पवारांनी संग्राम थोपटे यांच्यावर निशाणा साधला. अनंत गीते यांच्या प्रचारासाठी अलिबाग इथे घेतलेल्या सभेतून उद्धव ठाकरेंनी मोदींवर सडकून टीका केली. दहा वर्षात कामं केली असती तर आता फोडाफोडी आणि अपप्रचार करायची गरज भासली नसती. यांना महाराष्ट्रानं दोन वेळा भरभरून दिलं, कारण त्यांच्यासोबत तेव्हा शिवसेना होती, तेव्हा मोदींना इतक्या सभा घ्याव्या लागल्या नव्हत्या. आता त्यांना गल्लीबोळात फिरावं लागतंय अशी टीका उद्धव ठाकरेंनी केली. तसंच ठाणे लोकसभेचे उमेदवार राजन विचारे यांच्यासाठी उद्धव ठाकरेंची आज रात्री ऐरोलीत सभा झाली. तर नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ आज एकनाथ शिंदेंनीही रॅली काढत जोरदार शक्तीप्रदर्शन ठाण्यात केलं. आज सगळ्यात जास्त चर्चेत असलेल्या हाय व्होल्टेज सभा झाल्या त्या बारामतीत.
शरद पवार आणि अजित पवार अशा दोन्ही गटांची आज बारामतीत प्रचाराची सांगता सभा झाली. गेल्या पन्नास वर्षांच्या काळात पहिल्यांदाच शरद पवारांच्या सांगता सभेचं मैदान बदललं गेलं. बारामतीतल्या मिशन हायस्कूलच्या मैदानात पवारांची सभा पार पडायची, मात्र यंदा हे मैदान अजित पवारांना मिळालं. त्यामुळे सुप्रिया सुळेंच्या प्रचाराची सांगता सभा मोरगाव रस्त्यावरच्या मैदानावर पार पडली. या सभेच्या ठिकाणी लावलेल्या पोस्टर्सनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. बाप तो बाप रहेगा, वाऱ्यासोबत उडून चाललेल्या पालापाचोळ्याची फिकीर नाही, इथे नव्या पालवीला जन्म घालणारा महावृक्ष आहे, अशा प्रकारचे पोस्टर्स शरद पवारांच्या सभास्थळी लावण्यात आले होते. बारामतीत झालेल्या या दोन्ही सभांमध्ये दोन्ही बाजूनं आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालं. शारदाबाई पवार यांना बारामतीकरांनी पवारांची सून म्हणूनच स्वीकारलं. आता आपल्याला पुन्हा एकदा इतिहास घडवायचा आहे असं म्हणत सुनेत्रा पवारांनी बारामतीकरांना आवाहन केलं. तर आवाज बसलेला असतानाही सुप्रिया सुळेंच्या प्रचारासाठी आज शरद पवारांनी बारामतीत भाषण केलं. यावेळी सुप्रिया सुळेंनी अजित पवारांवर जोरदार निशाणा साधला. आता ते माझ्या विचारांचा खासदार आणा असं म्हणतायत, मग मागील अठरा वर्षांपासून तुमच्याच विचारांचा खासदार होता, त्यात माझी काय चूक? मोठा भाऊ म्हणून मी नेहमी एक पाऊल मागे उभे राहिले, कोणत्याही कामात ढवळाढवळ केली नाही. तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही म्हणाल तसा मतदारसंघात करू अशी मी भूमिका घेतली. आता त्याच वागण्यासाठी तुम्ही माझ्यावर टीका करता, म्हणजे आमच्यावर केलेले संस्कार आम्हाला नडले. मोठ्यांचा सन्मान करायचा, धाकट्यावर प्रेम करायचं, म्हणून आज तुम्ही आमच्यावर टीका करताय असं म्हणत सुप्रिया सुळेंनी अजित पवारांना टार्गेट केलं. तर पक्ष फुटला तेव्हा जोपर्यंत नवीन पिढी घडत नाही तोपर्यंत मी डोळे मिटणार नाही असं पवार साहेब आम्हाला म्हणाले होते असं सांगताना रोहित पवार भावूक झाले. तसंच तुमचं हे वक्तव्य मागे घ्या, तुम्ही आमचा आत्मा आहात असं रोहित पवार यावेळी म्हणाले. एकीकडं शरद पवार गटाची ही सभा चालू असतानाच दुसरीकडं अजित पवारांनीही बारामतीत सॉलिड बॅटिंग केली. रोहित पवारांच्या भावूक होण्यावर अजित पवारांनी सभेत निशाणा साधला. आमच्या एका पठ्ठ्यानं डोळ्यातून पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, ए मला मत द्या रे, अशी नक्कल करत अजित पवारांनी रोहित पवारांना टोला लगावला. ही असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाहीत. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. हा रडीचा डाव झाला. यांना जिल्हा परिषदेचं तिकीट आम्ही दिलं, साहेबांनी सांगितलं होतं देऊ नको, मी त्यांचं ऐकलं नाही आणि त्याला तिकीट दिलं. त्यानंतर म्हणाला मला हडपसरला उभं राहायचंय, तिथं आम्ही चेतनसाठी प्रयत्न करतोय, तू कर्जत जामखेडला जा, तिथे आम्ही मदत करू. आम्ही तुम्हाला राजकारणाचं बाळकडू पाजलं आणि आज तुम्ही आमच्यावर टीका करताय, तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त उन्हाळे पावसाळे मी बघितलेत असं म्हणत अजित पवारांनी रोहित पवारांना इशारा दिला. दोन्ही बाजूच्या याच आरोप प्रत्यारोपांच्या वातावरणात प्रचाराची सांगता झाली आणि आजचा दिवस या सभांमध्ये कोण काय बोललं यामुळेच गाजला. दिवसभरातल्या या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.